नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आपण आज जाणून घेऊया महाराष्ट्रातील सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेले जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजचे कांदे बाजारभाव. तर मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि मित्रांनो जर दररोजचे आपल्याला कांद्याची घडामोडी, बातमी आणि कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपला channel Junnar onion export subscribe करा. मित्रांनो, आपला चॅनल भरपूर खूप शेतकरी मित्र आपले चॅनल बघतात, पण खूप कमी शेतकरी मित्रांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे सर्व शेतकरी मित्रांना की आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण कांदा उत्पादक असन आणि घर बसल्या आपल्याला कांद्याबद्दल महत्त्वाची बातमी आणि कांद्याची घडामोडी जाणून घेण्यासाठी आणि मोबाईलवर आपले कांदे भाव जाणून घेण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्व मे शेतकरी मित्रांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा. तर मित्रांनो, चला आज आपण जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये आज कांद्याचे काय बाजारभाव निघाले आणि किती आवक झाली आणि परिस्थिती काय आहे. तर आपण आता लिलाव चालू होणार आहे, ते पुढची परिस्थिती आपण बघून घेऊया. धन्यवाद.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये मान दिनेश.
हा आहे आहे.
एकशे पन्नास पंचावन्न रुपये, एकशे साठ पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये आर के. दोनशे रुपये, दोनशे दहा पंधरा वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये मान ए पी. दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये मान दिनेश. दोनशे रुपये, दोनशे दहा पंधरा वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये आर मार्का. एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये मान ए पी. एकशे पन्नास पंचावन्न रुपये, एकशे साठ पासष्ट सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये बी मार्का. दोनशे पन्नास पंचावन्न रुपये, दोनशे साठ पासष्ट रुपये, दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये मान दिनेश. एकशे पन्नास पंचावन्न रुपये, एकशे साठ पासष्ट सत्तर रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये बी मार्का. दोनशे रुपये, दोनशे तीस पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये एम मार्का. दोनशे नव्वद रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये. एक दोन पाच सहा, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये मान पी एन.
आठ आहे.
ये बारह है, ये बारह है, बारह है वो आठ.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये मान विजय मार्का. एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये के टी. एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच दहा पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये आर मार्का. शंभर रुपये, एकशे दहा पंधरा वीस रुपये, एकशे तीस पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये के पी. एकशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये जिओ. एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा पंधरा वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये आर मार्का. दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये टी एन. दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये मार्का. दोनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये टी एन. दोनशे रुपये, दोनशे दहा पंधरा वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये आर मार्का. दोनशे पन्नास पंचावन्न रुपये, दोनशे साठ पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये मान आर के. एकशे साठ पासष्ट सत्तर रुपये, एकशे ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये मान ए पी. दोनशे साठ पासष्ट रुपये, दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये मान एम मार्का. दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये मान एम मार्का. दोनशे रुपये, दोनशे दहा पंधरा वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये मान एम मार्का. एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये मान ए पी. दोनशे पन्नास पंचावन्न रुपये, दोनशे साठ पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये मान दिनेश.
दोनशे चाळीस पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये दिले. एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये जिओ. दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये मनीष.
कर दे कर दे
मनीष कर दे. एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये माल बी मार्का. तीनशे रुपये, तीनशे पाच दहा रुपये, तीनशे दहा रुपये सी एन. दोनशे रुपये, दोनशे वीस पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये आर मार्का. खाली बघ. एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये मान एपी. एकशे तीस पस्तीस रुपये, एकशे चाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये मान झेड मार्का. एकशे पन्नास पंचावन्न रुपये, एकशे साठ पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे पाच आहे का, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये मान आठशे. दोनशे रुपये, दोनशे दहा पंधरा वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये आर मार्का. एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे पासष्ट सत्तर रुपये घेड. दोनशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये मान दिनेश. दोनशे साठ पासष्ट रुपये, दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये दिनेश. चला पुढे.
नाही आपले.
दोनशे रुपये, दोनशे दहा पंधरा वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये एपी. एकशे साठ पासष्ट सत्तर रुपये, एकशे ऐंशी नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये बी मार्का. दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये मान एम मार्का.